एक एक तो आगे। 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 तो मला असं वाटतं का जे आरोप केले ते गंभीर आहे तिथं काही मी सहमत राहणार नाही पण एसआयटी चौकशी करायला पाहिजे तर आतापर्यंत साडेतीन लाख क्षेत्राच्या आत्महत्या झाल्या तिथे कोणी अशा आज दिले नाही अडीचशे तरुणांना मराठ्यांनी आत्महत्या केल्या त्याची चौकशी झाली पाहिजे नेमकं काय त्यांनी आत्महत्या कराव्या लागल्या

नाही नाही मला असं वाटतंय का आम्ही जे काही आहे पहिल्यांदा मी एक कार्यकर्ता म्हणून गेलो होतो आणि मग नंतर आपण सरकार म्हणून गेलो त्याच्यानंतर आम्ही जे गेलो आहे ते सरकार म्हणून गेलो असेल आणि गेलो घेलो तर हे आरपार पार ना चौकशी आम्ही काय भडकुल असेल असं सरकारचं मत असतो

आरोप करू करून हे सगळं बरोबर आहे एखादा आनंद उभं राहावं असताना त्या अनुदानाच्या संदर्भात व्यक्ती जर टिकाद गाडी करणं हे

बघा आरक्षणा मागास सुद्धा जातलं मग याची चर्चा पाहिजे मराठा आपल्या समाजाचा मराठा समाजा मुख्यमंत्री होते चाळीस मराठा आमदार असताना आरक्षण शाबू शकत नाही हा महत्वाचा विषय नाही बिलकुल नाही नाही शिंदे साहेबांना माफी आरक्षण दिलं आणि कायदा केला चुकणारे आहे जसं शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी शपथ घेतली तशी फडणवीस साहेबांनी प्रभू जी शपथ घ्यावी आणि एकदा हा महाराष्ट्राचा सर्व प्रश्न निकाली आहे चांगला ना मराठा म्हणून जर आरक्षण घेतलं तर आणि मराठा हा वादळ संतुष्टात आणि राज्यामध्ये जे काही आज संभ्रम निर्माण आहे तो संभ्रम पण करून बिलकुल नाही मला वाटत मुख्यमंत्र्यांनी जसं शपथ घेतली तसंच संभ्रम निघासाठी फडणवीस साहेबांनी शपथ घेतली काय मी काही वाईट नाही म्हटलं मी ते उपयोग घेणार मला मला आहे पण मी सरकारच सांगतो

आणि इथे तर अशी खलबत आहे कापसाचे सहा हजार रुपयाचे आठ हजार रुपये भाव पंधरा टक्के नफ्यानं पटवले तरी केंद्राने पंधरा टक्के तर दिलेच नाही मायनस मध्ये कापूस विकत घेत सरकार अतिवृष्टी जाऊ द्या हो पण सरकार काय लुटत ते पाहिलं सरकार लुटत शेतकऱ्या सत्तेमध्ये आहे मी काय नमाज मी पार्थिवात गो आमच्या आणि मायवाप शिक्षणाला माझं काय म्हणणं पाच लाख कोटीच बजेट आहे का राज्यात वीस लाख कर्मचाऱ्याला अडीच लाख कोटीच्या वरच खर्च होतो किती होत अडीच लाख कोटीच्या वरच त्याच्यात आमदार खासदार नावा पेन्शन सगळं पकडलं तर तेच आता तीन लाख कोटीवर आता पाच लाख कोटी मधून तीन लाख कोटी जर आम्ही कर्मचारी अधिकारी आमदार खासदारावर खर्च केलेला राहिला दोन लाख कोटी मध्ये तुमचे रस्ते नाले काही गभार काय गबाड मग राहिले राहिलं आज अपंगांना पाच टक्के एकूण कायदा काय दोन हजार सोळाचा का अपंगांसाठी प्रत्येक केंद्राच्या आणि राज्याच्या बजेटमधून पाच टक्के खर्च केला पाहिजे राज्य सरकार किती करत चौदाशे कोटी पाच शेतकऱ्यांना किती होतोय पंचवीस हजार मारली जाण मत नाही मताचा हिशोब नाही शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त मागच्या वर्षात त्याच्या मागच्या वर्षात आताच्या वर्षात तीस चाळीस हजार कोटीच्या वर खर्च केला नाही आम्ही आम्ही कुठे दिले असं मग जर पंचाहत्तर टक्के शेतकरी आहे सात कोटी लोक शेतकरी ऐकून असते आणि चाळीस हजार कोटी मध्ये बुधाडल्या जातो सुसी कसा होणार आहे तो आता